नमस्कार, मी सायली आपलं Marathi Bookshelf चॅनलवर स्वागत करते. आज आपण आलो आहोत पवना डॅमवर या तळ्याकाठी. त्यासोबत मला आठवते कवी अनिल यांची तळ्याकाठी ही कविता, ती मी आता आपणासमोर सादर करणार आहे. चला तर मग ऐकूयात कवी अनिल यांची तळ्याकाठी ही कविता.
अशा एखाद्या तळ्याच्या काठी बसून राहावे मला वाटते, जिथे शांतता जिथे शांतता स्वतःच निवारा शोधित थकून आली असते. जळातला हिरवा गाळ निळ्याशी मिळून असतो काही, गळून पडत असताना पान गळून पडत असताना पान मुळी सळसळ करीत नाही. सावल्यांना भरवीत कापरे जलवलये उठवून देत, उगीच उसळी मारून मासळी उगीच उसळी मारून मासळी मधूनच वर नसते येत. पंख वाळवीत बदकांचा थवा वाळूत विसावा घेत असतो. दूर कोपऱ्यात एक बगळा ध्यानभंग होऊ देत नसतो. हृदयावरची हृदयावरची विचारांची धूळ हृदयावरची विचारांची धूळ हळूहळू जिथे निवळत जाते, अशा एखाद्या अशा एखाद्या तळ्याच्या काठी बसून राहावे मला वाटते. हृदयावरची विचारांची धूळ जिथे हळूहळू निवळत जाते, अशा एखाद्या तळ्याच्या काठी बसून राहावे मला वाटते. वा, आजची ही कविता होती कवी अनिल यांची. कविता कशी वाटली, तिचं सादरीकरण कसं होतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. Stay tuned till next video and good bye.